सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. 1 ते 5 एप्रिल दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस होणार. महाराष्ट्रातील वातावरण पुन्हा बदलणार. हवामान अभ्यासकांच्या मते एप्रिल आणि मे महिन्यामध्ये अवकाळी पावसाचे प्रमाण जास्त राहणार. तर मित्रांनो, जाणून घेऊयात 1 ते 5 एप्रिल दरम्यान होणारा पाऊस हा राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार 1 ते 5 एप्रिल दरम्यान राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. या दरम्यान मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण तसेच खानदेशातील अनेक भागांमध्ये अवकाळीचे सावट निर्माण होणार आहे. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी अवकाळी पावसाचे प्रमाण जरी कमी असले तरी एप्रिल आणि मे महिन्यामध्ये यावर्षी देखील अवकाळी पाऊस चांगल्या दर्जाचा होणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये 1 ते 5 एप्रिल दरम्यान ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, नागपूर आणि बुलढाणा जिल्ह्यात देखील 1 ते 5 एप्रिल दरम्यान वातावरणात मोठा बिघाड होणार आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह तसेच काही भागात वादळी वारा देखील 1 ते 5 एप्रिल दरम्यान या भागात सुटलेला पाहायला मिळेल. तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये आपल्याला 1 ते 5 एप्रिल दरम्यान झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर या भागांमध्ये 1 ते 5 एप्रिल दरम्यान ढगाळ वातावरण आणि काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत तुरळक ठिकाणी झालेला बघायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, हवामान अभ्यासकांच्या मते जळगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड, नाशिक, इगतपुरी, खानदेशातील एकंदरीत सर्वच भागांमध्ये 1 ते 5 एप्रिल दरम्यान वातावरण बदलणार आहे. अवकाळी पावसाची शक्यता या परिसरामध्ये असणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी.